विलास बापू आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाड सावंगी येथे काँग्रेस प्रदेश सेवादल अध्यक्ष श्री विलास बापू आवताडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित महाआरोग्य शिबिराला युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष विश्वास भैया विलास आवताडे यांनी गावातील नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकतेचा संदेश रुजवला. शिबिरात विविध आजारांचे निदान, तपासणी आणि मोफत औषधोपचार देण्यात आले. अनेक गोरगरीब आणि गरजू नागरिकांना याचा मोठा फायदा झाला. प्रसंगी रमेश कोंडके, मनोज शेजूळ, बाबासाहेब मोकळे, विष्णू खरपे, सुरेश शिंदे, पंजाबराव पडूळ, जब्बार खान, भगवान साळवे, गणेश पवार, प्रमोद भालेराव, विकी जैन, मुन्ना गाडेकर, जाकीर बागवान, समी बागवान, राजू नाना पडूळ, राजू शेळके, प्रभाकर शेळके, युवराज ढोके सह रोटरी क्लबचे पदाधिकारी, डॉक्टर उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.
आणि नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. लाडसावंगी या ठिकाणी आज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सेवादलचे श्री विलासबापू आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान या ठिकाणी शिबिर ठेवण्यात आलेले आहे आणि आपल्यासोबत काही अ, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष विलासबापू आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण अ, सर्व रोग नि- निदान रि- शिबिर ठेवलेलं आहे, काय सांगाल?
सन्माननीय विलासबापू आवताडे यांच्या जन्मदिनानिमित्त लाडसावंगी या गावी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. बापूंचा वाढदिवस दरवर्षी अशाच काही सामाजिक उपक्रमांसह आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची परंपरा आहे. लाडसावंगी गाव हे तसं काँग्रेसप्रेमी गाव. आवताडे कुटुंबाचा तथा सन्माननीय काळेसाहेबांचं या गावावर तसं विशेष प्रेम आहे. त्या अनुषंगाने गावातील नागरिकांची आरोग्याची सोय व्हावी या उद्देशाने हे सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व जनतेला आवाहन करण्यात येते स्थानिक काँग्रेस कमिटीतर्फे की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा. घेतलेला आहे या शिबिराचा लाभ घेतलेला आहे तथा बापूंना या अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमातून खऱ्या अर्थाने वाढदिवसाच्या आज लाडसावंगीकरांना शुभेच्छा दिलेल्या आहे, असं माझे मत आहे.
स्टार्ट.
या ठिकाणी दुसरे आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अ, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष श्री भगवान साळवे आहेत. अ, काय सांगाल, या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी प- उपक्रम राबवला आहे?
अ, प्रथम अ, या वाढदिवसाच्या निमित्तानं विलास बापूला माझ्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना जे ते भावी उमेदवार आहे आहेत त्या भावी उमेदवाराच्या निमित्तानं पुढील काळासाठी माझ्यासुद्धा माझ्या पार्टीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रेडी.
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सुरेश शिंदे सुद्धा या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही अ, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व निदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
काँग्रेस सेवा दलाचे सन्माननीय प्रदे प्रदेशाध्यक्ष माननीय विलास बापू आवताडे साहेब यांच्या वाढदिवसाचा हा सप्ताह या ठिकाणी साजरा होत आहे. लाडसावंगीमध्ये सर्व समस्त काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आरोग्य शिबिर रोटरी क्लबच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे आणि या शिबिराला गोरगरीब जनतेने अतिशय चांगला सहभाग आणि अतिशय चांगला उत्सव उत्स्फूर्त प्रतिसाद या आरोग्य शिबिराला दिलेला आहे. आणि असंच कार्य या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सन्माननीय विलास बापू आवताडे साहेब यांचं या मतदारसंघामध्ये फुलंब्री विधानसभामध्ये चालू असतं आणि हा वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी हाती घेतला आणि समस्त काँग्रेस कमिटीने या सुद्धा या यामध्ये सहभाग नोंदवला आणि गावकऱ्यांनी सुद्धा या आरोग्य शिबिरामध्ये चांगला प्रतिसाद दिला व तसेच या ठिकाणी समस्त काँग्रेस कमिटीच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने सुद्धा बापूच्या वाढदिवसानिमित्त सर्व बापूला या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आणि अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आपण घेतला, त्याबद्दल बापूचे सुद्धा या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद. न्यूज लोकनायकसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.